मुंबई भाजपचा अध्यक्षही बदलला जाणार आहे. आशिष शेलार यांची मंत्रिपदी वर्णी लागली. आता नवीन अध्यक्ष निवडला जाणार आहे. अतुल भातखळकर, सुनील राणे, मनोज कोटक, प्रवीण दरेकर यांची नावं चर्चेला आहे. त्यामुळे नेमकी आता कोणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मुंबईचं अध्यक्षपद आशिष शेलार यांच्याकडे होतं, मात्र आशिष शेलार यांची आता मंत्रिपदी वर्णी लागली आणि त्यानंतर आता या अध्यक्षपदासाठी भाजपच्या कोणत्या नेत्याची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
भारतीय जनता पक्षाची ही कार्यपद्धती आहे, ज्याला आपण म्हणू की एका विपरीत परिस्थितीमध्ये कदाचित त्यात सूट मिळते, पण अन्यथा एक व्यक्ती एक पद हीच आमची कार्यपद्धती आहे. आणि त्यामुळे आमच्या असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या संविधानानुसार, प्रथा परंपरेनुसार या दोन्ही पदावर मुंबई आणि महाराष्ट्र अध्यक्षपदाच्या बाबतीतली चर्चा कोर कमिटीमध्ये पहिल्यांदा होईल आणि त्यानंतर त्याची प्रक्रिया होऊ शकते.